पेहलगाममधील भ्याड अतिरेकी हल्ल्यानं देशभरात संतापाची लाट उसळली असतानाच कोल्हापुरातील पणदूरकर दाम्पत्यानं आपल्या कन्येच्या स्मृतिप्रित्यर्थ केलेल्या दातृत्वानं पुन्हा एकदा समाजाला सन्मानाची जाणीव करून दिली आहे. पाच लाखांची देणगी थेट भारतीय राष्ट्रीय संरक्षण निधीसाठी दिल्यानं त्यांचं हे योगदान सर्वत्र कौतुकाचं ठरतंय. कोल्हापुरातील प्राध्यापक डॉक्टर राम पणदूरकर आणि त्यांच्या पत्नी हेमकिरण पणदूरकर यांनी पहलगाम अतिरेकी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराच्या मनोधैर्याला बळ देण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाच्या नॅशनल डिफेन्स फंडसाठी पाच लाख रुपयांची देणगी दिली आहे. ही रक्कम दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या अतिरेकी हल्ल्यानंतर कैलासवासी डॉक्टर विधिज्ञ रुपाली पणदूरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिली असून हा धनादेश डॉक्टर पणदूरकर यांनी थेट पंतप्रधान कार्यालय, नवी दिल्ली इथं पाठवला आहे. यापूर्वीही त्यांनी आपल्या दिवंगत कन्येच्या स्मरणार्थ शिवाजी विद्यापीठात डॉक्टर रुपाली पणदूरकर अभ्यासिका उभारण्यासाठी तब्बल साठ लाख रुपयांची देणगी दिली होती. तीनशे विद्यार्थिनी एकावेळी अभ्यास करू शकतील अशी सुसज्ज आणि वायफाययुक्त अभ्यासिका विद्यापीठ परिसरात उभारण्यात आली असून तिचं उद्घाटन सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झाले. अडीच महिन्यांच्या आतच पेहलगाममध्ये घडलेल्या हल्ल्यानंतर पणदूरकर दाम्पत्यानं पुन्हा एकदा समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी दाखवून दिली आहे. यापूर्वीही त्यांनी अनेक सामाजिक संस्थांना आणि सुकन्या समृद्धी योजना अंतर्गत लहान मुलींसाठी दरवर्षी ठराविक रक्कम भरण्याची सामाजिक बांधिलकी जपली आहे. शिवाजी विद्यापीठाचे माजी भूगोल विभाग प्रमुख, ज्येष्ठ विधिज्ञ आणि समाजसेवक प्राध्यापक डॉक्टर राम पणदूरकर आणि सौ हेमकिरण पणदूरकर यांच्या या दातृत्वाचं समाजातून सर्व स्तरातून भरभरून कौतुक होत आहे.